आपल्या कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक संपन्न झाली आणि यामध्ये आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या विचाराची पाठराखण करणारा सर्व सभासद वर्ग हा PD Patil पॅनलच्या पाठीशी उभा राहिला. 52 वर्षाचा कारखान्याचा इतिहास आहे. आदरणीय PD Patil साहेबांच्यावर आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सर्व जबाबदारी सोपवली. 96 साली चेअरमन म्हणून मी निवडून आलो, मला संधी मिळाली आणि त्याच वर्षी ऊसाचं प्रचंड उत्पन्न झालं होतं. आणि म्हणून अशा प्रकारच्या प्रवृत्तीचा आपण वेळीच बंदोबस्त हा करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आपणा सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा मी या निमित्तानं करतो. मला वाईट एका गोष्टी वाटतंय, मी आज बोलतो, मी बरंच मनात ठेवतो पण आज बोलतो, तालिबानी प्रवृत्ती आहे यांची चर्चा खाजगीत काय, कारखाना ताब्यात घ्यायचा, मग ते काय अधिकारी नेमायचे काय असेल ते सगळं असेल आणि PD साहेबांचा पुतळ्यातून काढायचा आहे. अरे तुम्हाला माहित नाही, आम्ही दुःखात असताना सह्याद्री कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी पै पै गोळा करून तो पुतळा उभा केलेला आहे. कराड नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये स्वतः पुतळा आहे ना, तो पुतळा सुद्धा का नगरपालिकेचे कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचे निधन झालं असेल त्याच्या वारसांनी रक्कम दिलेली आहे, कुणी मागितली नव्हती तुम्हाला. संघर्ष करायला आम्ही कधी कमी पडणार नाही. आम्हाला कृपा करून कुणी संघर्ष करायला लावू नये. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी सर्वांना बरोबर घेऊन एक चांगल्या प्रकारचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. की मी बघितलं की आज जे जे उमेदवार आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांची गावात जाण्याची गडबड होती, कारण त्यांनी पार सहन केलंय, पार सहन केलंय. आणि त्यासाठी बरीच आपल्या जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 80% पेक्षा जास्त मंडळी गावात गेलेली. दाखवा ना तुम्ही तुमचं काम काय ते दाखवा ना. पण अशा प्रकारची प्रवृत्ती आहे, याचाही बंदोबस्त करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करा अशी विनंती करतो. आपणा सर्वांचे अतिशय मनापासून, कारण एवढा अपप्रचार करण्यात आला, एवढी आमिष दाखवण्यात आली, तरी सुद्धा आपण सर्वजण जिद्दीनं पाठीशी उभं राहिला. मी आपला अतिशय मनापासून दंडवत त्या ठिकाणी करतो.
पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.